काल चंद्रकांत रघुवंशी यांनी धडगाव येते की पद्माकर वडवी साहेबांनी त्यांची उंची बघून मुख्यमंत्री या विरोधात बोलावं असं त्यांनी जाहीर केलं बोलले त्या ठिकाणी व्यक्त केलं परंतु फक्त पद्माकर वडवींनी त्यांची उंची बघूनच बोललं पाहिजे का विषयावर ते आ, आदिवासी समाजाचे एक बुलंद आवाज असं नेतृत्व आहे आणि तुम्ही त्यांना म्हणतात की पद्माकर वडवींनी मुख्यमंत्री यांना यांच्यासोबत बोलताना उंची बघून बोलावं समजा या ठिकाणी तुम्हालाही माहित आहे की धनगर हा आदिवासी नाही आणि आदिवासी मध्ये जर धनगर घुसखोरी करत असेल तर त्या ठिकाणी पत्रकार झाला काय सर्व समाज या ठिकाणी बोलेल तुम्ही आदिवासींच्या जीवावर या नंदुबार जिल्ह्यात मोठं झाला तर तुमची भूमिका काय या विषयावर तुम्ही अगोदर बोला या ठिकाणी की या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय असू द्या उच्च न्यायालय असू द्या या ठिकाणी धनगर समाजाची याचिका ही फेटाळलेली आहे हे तुम्हालाही माहित आहे तर तुम्ही त्या ठिकाणी म्हणता की धनगर समाज हा त्यांची मागणी आहे आणि या विषयावर पद्माकर वरुणींनी असं बोलू नये आणि पुन्हा वरून तुम्ही म्हणता आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही मग ही तुमची हुकुमशाही आहे का या ठिकाणी तर तुमची जी हुकुमशाही आहे या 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 जाहीर निषेध ठिकाणी ठिकाणी सर्व आम्ही समाजे तुमचा निषेध नोंदवतो तर एक लक्षात असू द्या तुम्ही जे बोलता आहे ते हुकुमशाही पद्धतीने या ठिकाणी तुमचं जे वक्तव्य आहे ते या काल तुम्ही केलेलं आहे की फक्त पद्मक काय आम्ही सर्व संघटना असू द्या तर या ठिकाणी मुख्यमंत्री मंत्र्यांच्या आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवला आहे तुमच्या बातम्या काल तुम्ही आले तर या ठिकाणी तुम्ही मी दाखवतो या वेळेच आदिवासी ते आरक्षण हटवणार नाही ना ना ना। इथं या ठिकाणी आमच्या हटवण्याची विषय नाही या ना ठिकाणी ना। जो धनगर समाज या ठिकाणी भुसकरी करतो तर इथं कोणत्याही समाजाला आदिवासी मध्ये घेऊ नये ही आमची मागणी आहे तुम्ही आदिवासीच्या जीवावर मोठं जिल्ह्यामध्ये तुमची भूमिका या ठिकाणी अगोदर म्हणा आदिवासी समाजाच्या दिशाभूल करू नका थबा मारू नका आणि आदिवासी तुमच्या जे वक्तव्य आहे ते वक्तव्य तुम्ही या ठिकाणी पाहिजे आदिवासी समाजाच्या मार्फत तुम्ही जे हुकुमशाहीचे वक्तव्य केलं आहे की या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असं जर बोलला तर मग ही तुमची या ठिकाणी हुकुमशाही आहे तर या विधानाचे आम्ही जाहीर निषेध नोंदवतो इंकलाब जिंदाबाद जय आदिवासी जागो आदिवासी